नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. Raj Thackerayंचं काय करायचं? 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर Raj Thackerayंचं ट्विट होतं अनाकलनीय. 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर Raj Thackeray म्हणतायत अविश्वसनीय. आता मुळामध्ये अनाकलनीय आणि अविश्वसनीय हे खरं Raj Thackerayंचं ट्विट नाहीये, हे Raj Thackerayंच्या राजकारणाचं शीर्षक आहे. अनाकलनीय आणि अविश्वसनीय. म्हणजे मला गंमत वाटते Raj Thackerayंची की काय, म्हणजे आता तरी त्यांना कळेल का की आपण कुठे आहोत. म्हणजे यांनी आता यांच्या पक्षाची नोंदणी रद्द होण्याची वेळ आलेली आहे. बरं, होणार नाही तर काय होईल? एकही जागा जिंकली नाही आणि जागा लढवल्या 125 पैकी 119 ठिकाणी डिपॉझिट जप्त आणि एकही जागा नाही. दस्तूर खुद्द मुलगा त्यांचा अमित उभा राहिला माहीममधून, पराभूत झाला तो सुद्धा. सगळीकडे चित्र असं असेल तर आपण नक्की कुठल्या वळणावर आहोत, कुठल्या टप्प्यावर आहोत, हे Raj Thackerayंना कधी आणि कसं कळेल आणि का कळत नाही, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न. मुळात काय, मी Raj Thackeray सांगत होते की काय वाटेल ते झालं तर मला सत्ता द्या. एक लक्षात घ्या, मुळात लोक आता शहाणे झालेत. म्हणजे तुम्ही गंमत बघा, यावेळी असं म्हटलं जात होतं की अपक्षांची संख्या फार असणार आहे. किती अपक्ष आहेत? अगदी मोजके. याचं कारण असं आहे की लोकांना आता कळतं, आता लोकांना नीटपणे समजतं की अशा पद्धतीनं निवडणुकांमध्ये हे करून चालत नाही. नक्की कोण जिंकू शकतं, कोण कोण जिंकू शकतं हे लोक बघतात आणि साधारणपणे त्या बाजूला जातात. जो जिंकण्याची अजिबात शक्यता नाही किंवा ज्याला मत दिल्यामुळे उलटपक्षी मताचं विभाजन होईल आपल्या आणि भलत्याच कोणाचा फायदा होईल, अशाला लोक मत देत नाहीत. लोकांनी स्वच्छपणे ठरवलंय याला किंवा त्याला. त्यामुळे अलीकडच्या कालावधीमध्ये लँडस्लाईड विक्टरी जो प्रकार वाढत चाललाय ना, की हा किंवा तो, लोकांना त्रिशंकू विधानसभा नकोय, लोकांना मतदारसंघामध्ये सुद्धा त्रिशंकू परिस्थिती नकोय. त्यामुळे प्रामुख्यानं 1-2 यांना प्रामुख्याने मतं मिळतात, फार फार तर तिसरा, पण 1-2, आणि बाकी लोकांना लोक नाकारतात, कारण लोकांना माहिती असतं की या प्रकारे करून काही चालत नाही. आपल्याला कोणाला विजयी करायचंय हे माहिती असलं पाहिजे आणि आपण भलत्यालाच मत दिल्यामुळे कोणाला तरी भलत्यालाच आपण निवडून देतोय असं घडतं कामा नये. हे नीटपणे लोकांना कळतं. त्यामुळे मनसेचा एकूण यातला रोल काय आहे हे लोकांना कळालंच नाही. मी परवाही असं म्हटलं होतं की मनसेनं 125 जागा लढवल्या, बरं विरोधामध्ये लढवल्या, भाजपच्या विरोधामध्ये लढवल्या, Uddhav Thackerayंच्या विरोधामध्ये लढवल्या, हे सगळं लढवलं, बरोबर आहे. म्हणजे भाजपच्या विरोधामध्ये लढवल्या, एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये लढवल्या, त्याशिवाय Uddhav Thackerayंच्या विरोधामध्ये लढवल्या, अजित पवारांच्या पण विरोधामध्ये लढवल्या, सगळ्यांच्या विरोधामध्ये लढवल्या. कोणाच्या बाजूने किंवा काय स्वतंत्र पक्ष आहे त्यामुळे जागा लढवू शकतो, त्याबद्दल काही मुद्दाच नाहीये. पण 125 जागा स्वतंत्रपणे लढवल्यानंतर तुम्ही काय म्हणता? मला खात्री आहे मुख्यमंत्री भाजपचा असेल आणि त्या सरकारमध्ये आम्ही असू.
पण लोकांना कळणार नाही ना की नक्की तुमची भूमिका काय आहे. तुम्ही सरकारबद्दल वाईट बोलता आहात, सरकारवर टीका करता आहात, तुम्ही सगळ्यांबद्दलच वाईट बोलता आहात. बरं, त्यांची भाषा तुम्हाला माहिती आहे, हेही वाईट तेही वाईट. नाना पाटेकरांनंतर हेच राष्ट्रसंत Raj Thackeray, हेही वाईट आहे तेही वाईट आहे, माझ्या हातात सत्ता द्या आणि मग बघा. मग तुम्ही करणार काय? लोकांना म्हणजे यांची भूमिका काय आहे, हे कोणाच्या बाजूने आहेत, कोणाच्या विरोधामध्ये आहेत, यांना स्वतःला आयुष्यात काय करायचंय, यांना यांच्या राजकारणाचं काय करायचंय, लोकांना काहीच खात्री पटली नाही. आणि तुमच्या भाषणाला लोक कसे काय बोलून जातील? त्यामुळे Raj Thackerayंना पहिल्यांदा झालं असं की Raj Thackerayंच्या सभेला गर्दी नव्हती, Raj Thackerayंच्या सभांचा कुठलाही परिणाम झाला नाही, Raj Thackerayंना ऐकावं असं लोकांना वाटलं नाही, Raj Thackerayंचा करिश्मा या निवडणुकीत जाणवला नाही, Raj Thackerayंचं गारूड या निवडणुकीत दिसलं नाही, कारण Raj Thackerayंची भूमिका काय हेच लोकांना कळालं नाही. शरद पवार जातीयवादी आहेत, ठीक आहे, पुढे काय? आणि मग हिंदुत्वाचा मुद्दा म्हणजे काय? Uddhav Thackerayंबद्दल टीका, नक्की काय म्हणायचं आहे? भाजपनं असं केलं मग काय? भाजपनं पक्ष फोडले, सगळं केलं, पण मुख्यमंत्री भाजपचा होईल आणि आम्ही सत्तेमध्ये असू. तुमची भूमिका काय, तुम्हाला नक्की करायचंय काय, म्हणायचंय काय, हा एक भाग. दुसरा भाग असा, राजकारण हे असं वाटलं आणि उठलं आणि गेलं असं राजकारण नसतं. राजकारण 24/7 राजकारण करावं लागतं, तुम्हाला तिथे काम करावं लागतं. मी बघितलं कसब्यामध्ये धंगेकर पराभूत झाले आणि हेमंत रासने विजयी झाले. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण मला जाणवलं असं, मतांचं विभाजन वगैरे हा मुद्दा होताच, पण सगळ्यात महत्त्वाचं कारण काय, पराभूत झाल्यानंतर हेमंत रासने जोरकसपणे काम करत राहिले वर्षभर, त्यामुळे पोटनिवडणुकीमध्ये पराभूत झाले, आता विजयी झाले. असे अनेक लोक आहेत त्या त्या ठिकाणी ज्या लोकांनी काम केलं. म्हणजे मला असं लक्षात आलं की जेव्हा लोक या प्रकारे काम करतात तेव्हा अगदी ज्याचा कनेक्ट आहे ना लोकांशी त्यांना अडचण कधीच येत नाही, ज्यांना कनेक्ट नाही त्याची अडचण येते. Raj Thackerayंचा कनेक्ट काय आहे, Raj Thackerayंच्या कार्यकर्त्यांचा कनेक्ट काय आहे, त्यांनी जे उमेदवार उभे केले, मी कसब्यात मगाशी उल्लेख केला, कसब्यात कोणीतरी गणेश भोकरे उभे केले. कोण गणेश भोकरे? त्यांनी यापूर्वी काही काम केलंय का? काही संबंध नाही. अचानकपणे उभे केले, तुम्हाला वाटलं त्यांनी उमेदवारी घेतली, उभे केले, असे 125 उमेदवार उभे राहिले. पण तुम्ही मुळात ग्राउंडवर काम काय केलंय? मी म्हटल्याप्रमाणे निवडणुकीच्या वेळी फक्त जाऊन भाषणं करणं असं नसतं, तुम्हाला 5 वर्ष सलगपणे काम करावं लागतं, ते काहीच काम तुम्ही केलं नाही. त्यामुळे एवढी चांगली संधी Raj Thackerayंना होती. 2006 मध्ये Raj Thackerayंचा मनसे स्थापन झाला. 2009 मध्ये जी विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये Raj Thackerayंच्या पक्षाला 13 जागा मिळाल्या. 13 जागा कशाला म्हणतात? विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 13 जागा मिळाल्या. स्वतःचं चिन्ह त्यांनी खरोखरच मिळवलं आणि मोठी गोष्ट आहे. आणि त्याबद्दल मार्क्स त्यांना मी दिलेलेच आहेत Raj Thackerayंना, सगळ्यांनीच दिले पाहिजे की जेव्हा शिवसेना सोडण्याची वेळ आली तेव्हा शिवसेना फोडणं वगैरे असा काही प्रकार न करता स्वतःचा राजकीय पक्ष स्थापन केला. स्वतःचा राजकीय पक्ष स्थापन करणं जे Raj Thackerayंनी केलं, शरद पवारांनी केलं, ते सोपं नसतं.
आणि 2006 ते 2024 18 वर्ष हा पक्ष चालवणं, त्याचं केडर जिवंत ठेवणं, त्याला कार्यक्रम देणं हे सोपं नसतं. इथपर्यंत तुम्ही पक्ष आणला, पण हे सगळं करताना सगळ्यात मोठ्या चुका या आहेत की तुमची भूमिका इतकी संशयास्पद आहे, सातत्य भूमिकेमध्ये काहीच नाही. 2019 मध्ये तुम्ही सांगता मोदी शहांना पटल्यावरून हद्दपार करा, लाव रे तो व्हिडिओ. आता Raj Thackeray जुने व्हिडिओ लावायची वेळ आलेली आहे की त्यांचे व्हिडिओ लावले पाहिजे की तुम्ही 2019ला काय म्हटलात, 2024च्या लोकसभा निवडणुकीत काय म्हटलात, त्यापूर्वी 2019च्या विधानसभा निवडणुकीत काय म्हटलात, 2024च्या विधानसभा निवडणुकीत काय म्हणता आहात, पुढे तुम्ही नक्की काय म्हणणार आहात? म्हणजे तुम्ही काय शरद पवारांच्या सोबत अचानकपणे मधल्या काळामध्ये खूप चांगलं सख्य, शरद पवारांची प्रकट मुलाखत वगैरे अगदी सगळं, आता अचानकपणे शरद पवार जातीयवादी आहेत. हे सगळं तुम्ही कोणाबद्दलही बोलायला हरकत काहीच नाहीये, पण हा वाईट आहे, तो वाईट आहे, तो मूर्ख आहे, तो मूर्ख आहे, हे सगळं बरोबर आहे. पण तुमच्याकडे सगळा जो काही ठेका दिलेला आहे जगाला सगळ्यांना वाईट म्हणण्याचा, पण तुम्ही करणार काय आहात हे तुम्हाला सिद्ध करता आलं पाहिजे. तुम्हाला एक नाशिक महानगरपालिका दिली होती, तर नाशिक महानगरपालिकेमध्ये काय केलं? लोकांना असं वाटतं की ते तुम्ही संधी वाया घालवली. जे 13 आमदार तुमच्यासोबत निवडून आले होते ते आहेत कुठे तुमच्यासोबत आत्ता? कसे गेले सगळे सोडून? म्हणजे uddhav thackeray सोडून लोक गेले, कारण uddhav thackeray काय काय करतात तुम्ही सांगितलं, uddhav ठाकरेंना या चुका आहेत, त्या चुका आहेत वगैरे वगैरे. अहो पण मुळामध्ये तुमच्यासोबत जे लोक होते ते लोक कुठे तुमच्यासोबत आत्ता? ते लोक का गेले सोडून? 13 आमदारांपैकी एक दोन वगळता सगळे आमदार तेव्हाचे तुम्हाला सोडून गेले. कशामुळे सोडून गेले याचा कधी विचार केला का? आत्मपरीक्षण काही करतो की नाही आपण? आपली नक्की भूमिका काय, आपल्याला करायचंय काय? बरं, एवढी सगळी चांगली संधी, एवढं गारूड आहे, सगळं होतं, सगळं जनाधार होता, करिश्मा होता, लोक भाषणं ऐकायचे, लोकांना कोरी पाटी काहीतरी करतील असं वाटायचं. आज अशी अवस्था आहे की ज्या मताच्या विभाजनासाठी मनसेचा फायदा होईल तेही झालं नाही. मनसेला 1.8% मतं मिळाली. मी म्हटलं होतं तेव्हा अनेक मनसेच्या लोकांना त्रास झाला होता आणि खाली कमेंटमध्ये बरंच काही काही लोक बोलले होते, पण 2% कमी मतं मनसेला मिळतील असं मी तेव्हा म्हटलं होतं. लोकसभा निवडणुकीत पण म्हटलं होतं, विधानसभा निवडणुकीत पण म्हटलं होतं. तसंच झालं, एवढीच कमी मतं मिळणार होती, 1.8% मतं मिळाली. मी म्हटल्याप्रमाणे हे सगळीकडे जे काही झालं हे मतं कमी होणं याचं कारणच ते की तुम्ही काय करणार हे लोकांना माहिती नाहीये, तुमचा अजेंडा काय आहे हे लोकांना माहिती नाहीये. त्यामुळे एकेकाळी सगळं अत्यंत आश्वासक पक्ष असणारा हा पक्ष त्याची आत्ता ही जी अवस्था झालेली आहे याचं मुख्य कारण सातत्याचा अभाव. एक लक्षात घ्या, uddhav ठाकरेंनी पण भूमिका बदलली, पण uddhav ठाकरेंची भूमिका लोकांना कन्व्हिन्स झाली. uddhav thackeray कशामुळे गेले भाजपला सोडून काँग्रेससोबत, राष्ट्रवादी काँग्रेससोबत का गेले? लोकांना कन्व्हिन्स झालं, लोकांना मान्य झालं, त्यामुळे ते त्यांना यश मिळालं लोकसभा निवडणुकीमध्ये. विधानसभा निवडणुकीत त्यांना अपयश मिळालं, त्याची पुन्हा वेगळीच कारण आहेत, त्याबद्दल मी स्वतंत्रपणे बोलेनच की uddhav ठाकरेंचं काय चुकलं, वेळोवेळी मी बोलतोच आहे, त्यावर पुन्हा स्वतंत्रपणे बोलणार आहे, यात काही शंकाच नाहीये. uddhav ठाकरेंची ही अवस्था uddhav ठाकरेंनी स्वतः करून घेतलेली आहे, याच्यामध्ये काही शंका नाहीये. पण माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला तुमच्या भूमिका स्पष्ट नाहीयेत.
तुमचा लोकांशी कनेक्ट नाहीये, तुमचं केडरवर काही काम नाहीये. 5 वर्ष त्या त्या ठिकाणी तुम्हाला उमेदवार मिळत नाहीत. अचानकपणे कुठला तरी उमेदवार येतो तर तुम्ही उमेदवारी देऊन टाकता. तुमच्या सोबत असणारे लोक तुमच्यासोबत राहत नाहीत. या प्रकारे राजकारण करता येत नसतं हे raj thackerayना कधी कोण सांगेल? मी raj thackerayने uddhav thackerayने एकत्र यावं का? बरं मजा सांगतो तुम्हाला, raj thackerayंचा उलट पक्षी म्हणजे ते महायुतीला फायदा नाही, तोटाच झाला. म्हणजे uddhav thackerayंच्या 10 जागा मुंबईमध्ये raj thackerayंमुळे निवडून आल्या. त्या 10 जागा पडणार होत्या, पण raj thackerayंनी मताचं विभाजन केलं आणि फायदा uddhav thackerayंना झाला. म्हणजे uddhav thackerayंना ज्या 10 जागा आता मुंबईमध्ये ज्या जास्तीच्या मिळाल्या ते मनसेमुळे मिळाल्या. आता असं सगळं जर असेल तर उपयोग काय आहे? तरी सुद्धा मी तुम्हाला सांगतो, तरी सुद्धा याचा अर्थ असा आहे की raj thackeray हे वेगळे उभे राहिले, त्याचा फायदा uddhav thackerayंना झाला. raj thackeray भाजपसोबत आले तर कदाचित महायुतीला फायदा होईल. हे लक्षात घेऊन महायुती raj thackerayंना महानगरपालिका निवडणुकीमध्ये सोबत घेऊ शकते. येणाऱ्या मुंबई आणि ठाणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये raj thackeray भाजपसोबत जाऊ शकतात. त्याच्या बदल्यात raj thackerayंना राज्यात एखादं मंत्रिपद मिळू शकतं, आमदार नसताना सुद्धा, एकही आमदार नसताना सुद्धा. कदाचित अमितला ते मंत्री सुद्धा करू शकतील, काही सांगता येत नाही. पण पक्ष म्हणून जी पडझड झालेली आहे, चिन्ह जाणं किंवा नोंदणी पण जाण्याची वेळ येणं, हे आता गेलेलं नाहीये, पण हे जाऊ शकतं, कारण आकडेवारी अशी सांगते. हे जे raj thackerayंचं नुकसान raj thackerayंनी स्वतःहून करून घेतलेलं आहे, मला असं वाटतं की raj thackerayंनी एकदा आत्मपरीक्षण केलं पाहिजे. एवढा बुद्धिमान नेता, एवढा उत्तम वक्ता, एवढा चांगला कलासक्त, या प्रकारची भाषा, कोट्या, एकदम भाषेवर प्रभुत्व, ऐकत राहावं अशी भाषा, समज, आकलन, अप्रतिम व्यंगचित्रकार, चित्रकार. मी तुम्हाला सांगू का, शेवटचं एवढं सांगतो, raj thackerayने एकदा स्वतःचं व्यंगचित्र काढलं पाहिजे. स्वतःचं व्यंग, मी अत्यंत गंभीरपणे सांगतोय हे, कारण विनोद ही सगळ्यात गंभीर गोष्ट असते. raj thackerayने स्वतःचं व्यंगचित्र काढलं पाहिजे आणि त्या व्यंगचित्राकडे नीट बघितलं पाहिजे आणि आपल्या व्यंगावर काम केलं पाहिजे. ते केलं नाही तर raj thackerayंना येणाऱ्या काळामध्ये काहीही संधी नाही, यात काही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही राजसाहेबांचे फॉलोअर असाल तरी सुद्धा हे नीटपणे ऐका, कारण तुमच्या नेत्याच्या भल्यासाठीच मी हे सांगतोय. raj thackeray माझेही व्यक्तिगत चांगले मित्र आहेत, ज्यांच्याशी संवाद होऊ शकतो, ज्यांच्याशी गप्पा आपण मारू शकतो, असे फार कमी नेते असतात, त्यापैकी raj thackeray एक आहेत. raj thackerayंशी आपण बोलू शकतो कारण त्यांचं वाचन चांगलं आहे, त्यांचं एकूण बाकी समज चांगली आहे. अनेकदा माझे लेख वाचून मला फोन करतात, तुमचा हा लेख आवडला, तुमचा हा लेख आवडला नाही, तुमच्या लेखामध्ये मला हे पटलं, हे मला काहीतरी खटकलं, हे raj thackeray बोलतात. raj thackerayंची प्रकट मुलाखत मी घेतलेली आहे अमरावतीमध्ये, ती पण खूप छान झाली, तेव्हा पण आमच्या गप्पा खूप चांगल्या झाल्या. अदरवाईज सुद्धा आमचा संवाद आहे, संपर्क आहे, चांगली मैत्री आहे. पण raj thackerayंना हे कळायला पाहिजे. आणि मला नेहमी असं वाटतं की जे महाराष्ट्राचे नेते आहेत की ज्यांच्याकडे वय आहे, पक्ष कुठले का असेना, ज्यांच्याकडे वय आहे आणि ज्यांच्याकडनं काही संधी काही आहेत, अपेक्षा आहेत महाराष्ट्राला, त्यापैकी raj thackeray एक आहेत. पण Raj Thackerayचा हा जो प्रवास आहे ना, त्याकडे त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि स्वतःच्या व्यंगचित्राकडे नीटपणे पाहिलं पाहिजे, तरच काही संधी आहे, तरच काही आशा आहेत. ही राजची बात Raj Thackerayंपुढे कोणी सांगणार नाही, कारण त्यांच्यापुढे साहेब असं म्हणण्याची प्रथा आहे. त्यामुळे साहेबांपुढे कोणीच काही बोलत नाही. साहेबांचा ग्राउंड कनेक्ट नव्हता म्हणूनच त्यांना असं वाटलं की आपले आमदार निवडून येतील. मी तुम्हाला सांगू का, raj thackeray वगळता प्रत्येकालाही माहिती होतं की या निवडणुकीमध्ये Raj Thackerayंचे कमाल 1 आणि किमान 0 आमदार निवडून येणार आहेत. पण Raj Thackerayंना माहितीच नव्हतं, कारण ग्राउंड कनेक्ट नाही. हा कनेक्ट असणं पण फार महत्वाचं आहे. म्हणून Raj Thackerayंनी जमिनीशी नातं जरा प्रस्थापित केलं पाहिजे, थोडं जमिनीवर आलं पाहिजे, थोडं जमिनीवर आलं पाहिजे, लोकांशी बोललं पाहिजे, काम केलं पाहिजे. निवडणूक असो नसो, लोकांना सांगण्याची गरज नाही सत्ता मला एकदा देऊन बघा, असं काही कोणी सांगण्याची गरज नसते. त्यासाठी ते काम करावं लागतं, लोकांना आतून वाटावं लागतं की सत्ता द्यावी ना तर यांनाच. हे करणं शक्य आहे. Raj Thackerayंकडे आणखी संधी आहेत, Raj Thackerayंच्या हातामध्ये वय आहे, Raj Thackerayंकडून महाराष्ट्राला अपेक्षा आहेत. एनिवे, बाकी बोलत राहू, भेटत राहू.